आर्थिकदृष्ट्या मारून टाकायचं. आणि हेच सरकार जे एकनाथ शिंदेचं आहे, जे भाजपाचं आहे, ज्यांच्या मनात maharashtra बद्दल द्वेष आहे, ह्याच्यासाठी तुम्ही येत्या वीस तारखेला मतदान करू शकणार आहात का? करू शकणार आहात त्यांना सर मतदान की परिवर्तन घडवायचंय? कारण परिवर्तन घडवणं गरजेचं आहे. आज मी इकडे जर भाजपचे कोणी कार्यकर्ते आले असतील त्यांना देखील विचारत आहे, तुम्ही मला सांगा ना, भाजपचे कार्यकर्ते असाल, संघाचे कार्यकर्ते असाल, गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या राज्याला जसं काही मिळालं नाही तसं तुम्हाला तरी काहीतरी मिळालंय का? एकनाथ शिंदेच्या गद्दाराने सगळं काही मिळालं, मग मंत्रीपद असतील किंवा कुठचीही मोठी महामंडळ असतील किंवा कुठच्याही न्यासाचे अध्यक्ष असतील, या गेल्या दोन वर्षात भाजप कुठे आहे, भाजपला काय मिळालं? आणि त्याहून पुढे जर आपण पाहायला गेलं तर जे मूळ भाजपवाले होते ते देखील आज कुठे आहेत? आपल्याला हे परिवर्तन घडवायला लागेल आपल्यामध्ये. आता जे येऊन सांगतायत बटेंगे तो कटेंगे, हे बरोबर सांगितलं यांनी, कारण जर आपण विखुरले गेलो तर आपला खिसा हा कापला जाणार आहे, maharashtraचा हा खिसा कापला जाणार आहे. एक राहेंगे म्हणजे आपण maharashtra म्हणून एक राहिलो तर भाजप आणि एकनाथ शिंदेकडून सेफ राहू, हे देखील आपल्या लक्षात असायला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच पुढे निघताना विचारत आहे की मला माहिती आहे वीस तारखेला तुम्ही भरघोस मतदान करणार आहेत, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला करणार आहे, माहिती आहे मला हे. मला माहिती आहे तुम्ही प्रवीणताईंना आमदार बनवणार म्हणजे बनवणार आहात. पण जर आपल्याला हे पक्क करायचं असेल.